आटपाडी तालुक्यामध्ये तीन ठिकाणी शिवभोजन थाळी हे केंद्र अनेक दिवसांपासून चालू आहे, अनेक वर्षांपासून. तालुक्यामध्ये शिवभोजन थाळी महाराष्ट्र शासनाने देण्याचा निर्णय का घेतला की शिवभोजन थाळी गोरगरीब जी लोक, निराधार लोक आहेत, त्या लोकांना स्वस्तामध्ये पोटभर जेवण मिळावं या उद्देशानं ही शिवभोजन थाळी चालू करण्यात आली. परंतु या आटपाडी तालुक्यातील आज जे तीन ठिकाणी शिवभोजन थाळी मिळत होती ते जिल्हाधिकाऱ्यांनी बंद करण्याचे आदेश दिलेत. की नक्की हे बंद करण्याचे आदेश का दिलेत हे आपण आपल्यासोबत प्रकाश गायकवाड मनसेचे नेते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या काय तक्रारी होत्या आणि हे शिवभोजन कशासाठी अ, बंद करण्यात आले, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्ते.
नमस्ते.
सदर प्रकरण काय होतं आणि बंद करण्याचे आदेश आहेत ते जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत.
शिवभोजन थाळी हे अं, अं, मा आपल्या महाराष्ट्रात ज्यावेळी युती ह्यांचं सरकार आलं, आपले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यावेळी त्यांनी गोरगरीब लोकांना, गरजूंना द- स्वस्तात जेवण मिळावं, गोरगरिबांचा हाल होणे या संदर्भात त्यांनी शिवभोजन थाळी चालू करायचा महाराष्ट्रभर निर्णय घेतला आणि ही गेली दोन हजार वीसपासून शिवभोजन थाळी चालू आहे. आणि आमच्या लक्षात आलं सव्वीस दहा दोन हजार चोवीस रोजी की आटपाडी तालुक्यात पण तीन शिवभोजन थाळी चालू आहेत, त्यात जेवण लोकांना मिळत नाही. आम्ही तिथं सहजच नाश्ता करायला गेलो, आमचं फोटो काढलं, मग आम्ही विचारलं हे काय प्रकरण आहे. त्यावेळी लक्षात आलं की हे नाश्ता कराय किंवा चहा प्यायला येणाऱ्या लोकांचे फोटो काढले जातात आणि एका शिवभोजन केंद्राला पंच्याहत्तर लोकांना जेवण द्यायचं असा शासनाचा जी आर आहे किंवा निर्णय आहे. पंच्याहत्तर गरजू लोकांना, गरिबांना जेवण न देता हे पंच्याहत्तर नाश्ता कराय किंवा चहा प्यायला गेलेल्या लोकांचा फोटो काढून हे पंचवीस रुपयाने किंवा पस्तीस रुपयाने जे काय अनुदान आहे शासनाचं, ते अनुदान असंच लाटत लाटतात शिवभोजन केंद्र चालक. हे लक्षात आल्यानंतर आम्ही सव्वीस दहा दोन हजार चोवीस सव्वीस एक दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार आटपाडी यांच्याकडे तक्रार केली व त्याचेच प्रति मेल म्हणून जिल्हाधिकारी सो सांगली, अन्न नागरी पुरवठा मंत्री महाराष्ट्र राज्य यांना केले आणि त्याचा पाठपुरावा करण्यात कमीत कमी चार ते पाच महिने गेले. त्याचा पाठपुरावा आम्ही शेवटपर्यंत केला. अ, पुरवठा अधिकारी यांना वेळोवेळी भेटून, त्यांना विचारपूस करून, तहसीलदारांना वेळोवेळी भेटून, त्यात तहसीलदार आटपाडी यांनी पण त्यांचं अ, जे काय अ, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याचे आदेश होते त्याप्रमाणे इथले पंचनामा केलं स्थानिकचं शिवभोजन केंद्राचं. त्या पंचनाम्यात त्यां त्यांच्या जे लक्षात आलेली नि का निकष होत्या, त्रुटी होत्या, ते त्यांनी त्याचा अ, तयार करून पंचनाम्याच्या प्रती त्यांना दिल्या. त्यावर त्यांनी त्याचा व्यवस्थित अभ्यास करून त्यात जे बारा आठ त्रुटी आढळून आले, त्यात काय काय प्रॉब्लेम आहेत त्या शिवभोजन केंद्रात, त्या आठ त्रुटीवर जिल्हाधिकारी व जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी एकत्र स- विचार करून आज काल जिल्हाधिकारी यांच्या सहीने तहसीलदार यांना मेल आला व त्याचे प्र परत आले, त्याची पोच पण आम्ही घेतली की हे तिन्ही पण शिवभोजन केंद्रात मोठा फ्रॉड आहे आणि ते बंद क कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत. त्यामुळं आम्ही चालूला तर तहसीलदार व कलेक्टर ह्या अ, कामाबद्दल आम्ही त्यांच्यावर खुश आहे, आमची त्यात काय अडचण नाही. पण इथून पुढच्या काळात जर असं कुठं काय होत असेल, सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नसेल, तर आपण त्याच्यापेक्षा चांगलं काम करायचा प्रयत्न करून अधिकाऱ्यांनी पण त्या दोषीवर कारवाई करावी एवढीच आमची विनंती.
अ, त्याच्यामध्ये काही अ, नियमित अ, जे जाणारे लोक होते शिवभोजनचा लाभ घेणार होते, त्या लोकांसाठी काय उपाययोजना केल्यात?
त्या लोकांसाठी आता कलेक्टर आदेश काढतील किंवा आम्ही त्यांची भेट घेऊ, चर्चा करू की बाबा अजून पण आटपाडी तालुक्यात एक आटपाडीत दोन शिवभोजन, दिघंची सारख्या जिल्हा परिषद गटात एक एक शिवभोजन असावं, खरसुंडीसारख्या ठिकाणी, करगणीसारख्या ठिकाणी तीन जिल्हा परिषद गटात तीन केंद्र आणि आटपाडीसारख्या प्रशासकीय इमारतीच्या आसपास एखादी दोन असावीत. म्हणजे गोरगरीब गरजू किंवा आटपाडीत कामानिमित्त येणाऱ्या शेतकरी असतील. आता काही लोकांचं दस्त असतात, कोण अडचणी आर्थिक अडचणीसाठी जमीन विकते, एखादं घेते, तर त्या दस्तासाठी लोकांना एक एक दोन दोन दिवस इथे येऊन थांबायला लागतं. त्यावेळी जर या ऑफिसच्या आवारात जर शिवभोजन केंद्र चालू झालं तर त्या येणाऱ्या लोकांना त्याचा फायदा होईल किंवा त्यांचा लाभ घेता येईल.
हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची. तुमचे सेलिब्रेशन उत्कृष्ट करणे हीच आमची जबाबदारी. साखरपुडा, लग्न समारंभ, रिसेप्शन, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे सेलिब्रेशन यांसारख्या कार्यक्रमासाठी प्रशस्त लॉन व ए सी हॉल अगदी मोफत. पंधराशे लोकांच्या सोयीनियुक्त निसर्गरम्य वातावरणात भव्य garden, A C hall, sound system, विद्युत रोषणाई, H D projector, free WiFi, भव्य स्टेज, सेल्फी पॉइंट, कलरफुल कारंजा आणि आपल्या कार्यक्रमाचे विनामूल्य प्रक्षेपण. हॉटेल सरकार एक्झिक्युटिव्ह दिघंची.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.